नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे Airport ला. तर का चाललो आहे? कारण 2 वर्षांनी माझा भाऊ पुन्हा आपल्या मायभूमीत आमच्या घरी रिटर्न येतोय आहे. तर मी आणि बाबा आणि सोबत राहुलदा एक असणार आहे. तर राहुलदा आहे ना गोरेगाववरून अंधेरीला येणार आहे आणि आम्ही आता निघालो डोंबिवलीतून आणि आत्ता वाजले दुपारचे 12. तर नीलू 2:30 2-2:30पर्यंत येणार आहे. तर त्याला जाऊन नंतर आम्ही पिकअप करू, नंतर मग रिटर्न येणार. तर चला जाऊया, 2 वर्षानंतर अविस्मरणीय भेट अशी आमची होणार आहे. तर चला पुन्हा एकदा माझा भाऊ रिटर्न येतोय घरी, जाऊया त्याला पिकअप करूया. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो ह्याच बाबतीत असणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला. तर राहुल आपल्याला भेटला आहे आणि आता आम्ही फायनली पोहोचलो Airport ला, टर्मिनल 2ला आलोय आणि आपला भाऊ पण लँड झाला ऑलरेडी. इमिग्रेशनचा प्रोसेस आहे ती झाल्यावर मग तो येईल आपल्याला बाहेर. आपण तोपर्यंत बाहेर त्याचा वेट करणार आहोत. तर आता इथे लिफ्ट आहे, तर लिफ्टने जाऊया आपण. हा लिफ्ट, होय होय. तर मित्रांनो आता आतमध्ये आम्ही एंट्री केली, आतमध्ये आलोय आणि हे बघा, हे अरायवल आहेत. इथे सी आहे, सॉरी इथे बी आहे, ते सी आणि तिकडे ए. तर आता बघूया, हा इंटरनॅशनल आहे आणि तो ए आणि सी दोन डोमेस्टिक आहेत. तर बघूया नीलू आहे ना ए आणि सी मधून येणार आहे. तर त्याला बोललोय फोन करून येशील तेव्हा सांग. आणि <laughs> इथे राहुल दा आलाय आणि इकडे आपले मुंबई इंडियन्सचे सुपर हिरो, तिकडे सूर्यकुमार, नंतर इथे हार्दिक पांड्या, रोहित शर्मा आणि बुमरा आणि त्यांच्या पाठी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज बघू शकता. तर असं काही हा पूर्ण आपल्याला Airport बघायला भेटतोय. तर नीलू येतपर्यंत आपण पण असे झकास असे फोटो काढूया. तर चला फोटो काढूया आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो जेव्हा नीलू बाहेर येईल. चला.
हाय. चला, फायनली नीलू आलाय दोघा. ए, उभी व्हिडिओ कर, उभी व्हिडिओ कर. तो बघा, नीलू चाललाय. हे बघा, बाबांची घाई बघा, बाबा निघाले पटापट पटापट चालतात ते बघा. आणि तिकडे नीलू, नीलू आला एकदम मास्क बीस लावून आलाय भाई, आफ्टर लॉंग टाइम. चला, आला, फायनली आला माझा ब्रदर. चला चला, 2 वर्षांनी फायनली घर वापसी आणि बाबा फुल इमोशनल झाले आहेत. हे बघा, एकदम इमोशनल आहे बाबा पण. चला. अरे, वल्ली वल्ली लागली बॅग.
सगळे नाही गौर कर नंतर कशी. आणि नीलू, पालू नको, तू मेन आहे, हिरो आहेस तू.
तर चला मित्रांनो, भाऊ आले आले ट्रीट दिलंय. आम्ही आता खाणार. खा खा आता खा. आणि आता मोमोज मागवलेत.
गोबी असते कच्ची.
चला, मोमोज खाऊया आपण आता. तर मोमोज कसे लागतात बघूया. राहुल दा खा. हा नीलू, कसे लागलेत?
स्पायसी आहेत, मस्त आहे.
मस्त आहे, स्पायसी आहेत बोलते. राहुल दा खाल्ल्यावर सांगतो. खा पटापट, चल.
चटणी मंचुरियनची आहे.
कसं? अरे, तोंडात गेला पण मस्त आहे. तर चला मित्रांनो, आपण आता मोमोज खाऊया. मोमोज खाऊन भेटू तुम्हाला. आहे. तर मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलो Airport मधून आणि आता ओला बुक केले, तर थांबलोय. आता राहुलदाने ओला बुक केले, बाहेर आलो, थांबलोय. पण राहुलदा आता रिटर्न जाणार आहे अंधेरी, तर घरी जाणार आहे गोरेगावला, कारण त्याला काम आहे थोडं उद्या, त्याच्यामुळे तो घरी नाही येत आहे. बाकी मी, नीलू आणि बाबा तिघंजण जातोय रिटर्न घरी. आता आपल्या घरीचा परतीचा प्रवास असणार आहे. आणि बाकी इथे राहुलदा आणि आमची ओला इथे अशी कुठेतरी 50-60 मीटरवर आहे. फोन केला आहे त्याला, आता येतोय आहे, बघूया. आणि हा पुन्हा रिक्षा स्टँड आणि हा Airport. तर चला.
चला, फायनली घरी पोहोचलोय मित्रांनो. आणि हे घरच्यांचे रिॲक्शन. तर आमची ही सर्व चालीतली पब्लिक. चला.
आमचा दादा आला आहे.
चला. मातोश्री. चला.
खायला कर पहिला खायला. पहिले बाकीचे राहू दे, खायला कर पहिला.
<laughs>
बघ कशी.
बॅग घे माझी, बॅग घे साईडला.
नाही रे.
निर्वी, कोण काका आहे? कुठला काका आहे?
तिकडे ते बघ,
त्या बाजूला बघ, तो काका आता नवीन आला, त्याच्याकडे बघ. हो काका नाही, रोजचा काका आहे.
साखर टाका तोंडात.
पीठ माल्याला घेतलं.
घे, खा 2 वर्षांनी. पाय पर बाईला असं चाललोय आय.
शाम भारी झालंय एकदम.
हिला हिला भरव, हिला भरव आई, हिला भरव.
कम हो गई.
ते तोंड तोंड.
बागा बागा, काकाला काका.
ले ले ले, गोड गोड लागला. चला चला, तोंड तोंड बघ इथं, तोंड बघ. आई आई बघा, आई पुन्हा एकदा. झाली ना, झाली ना, तुमची पण झाली ना. तर इथे आता गावकी आले पूर्ण आमचे.
हा?
गावकी.
पण नीरूचा चेहरा थोडा चेंज झाला.
ए ये माधुरी ताई, ये. या.
हा, वेगळं वाटतंय.
ए ए ए, बस आई, अगं बस.
प्रीतीची छोटी मैत्रीण.
ये निर्वी.
कोण आलाय?
निर्वी.
सर्व नवीन नवीन आहे.
निर्वी.
का का आपल्याला बाहेर होता मी.
कसं घर आलं तर.
हो, तवशी बसलो ना, कवशी बसलो, 5 वाजले खायची बाहेर.